सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. बघा, हे सकाळी मस्तपैकी हे पक्षी कसे आनंदाने विहार करत आहेत. ती खारुताई बघा, एक एक फांदीवर मस्त जम्पिंग करत आहे. मित्रांनो, बराच दिवस माझं आपलं असे बोलणं झालेलं नाही आहे. हा व्हिडिओ मी मोबाईलने शूटिंग करतो आहे, त्यामुळे स्टॅबिलिटी थोडी कमी मिळेल, कारण आपण DJI Pocket 3मधून जे व्हिडिओ बनवतो त्याला इटसेल्फ गिम्बल असल्यामुळे स्टॅबिलिटी खूप आहे. इथे मी मोबाईलने शूटिंग करत आहे, त्यामुळे थोडंसं स्टॅबिलिटी कमी जास्त होऊ शकते. मित्रांनो, नवीन जे क्रिएटर्स आहेत त्यांच्यासाठी काही बोलायचं आहे. जे मोठे यूट्यूबर्स आहेत, जे नामचीन यूट्यूबर्स आहेत, त्यांची गोष्ट वेगळी आहे, कारण त्यांचे ऑलरेडी subscribers खूप आहेत, त्यांचे watchtime खूप वाढलेले आहे, चॅनल मॉनिटाईज झाले आहेत, त्यामुळे त्यांना फारसं ज्ञान द्यायची गरज नाही आहे. अर्थात नवीन यूट्यूबर लोकांनासुद्धा मला काही खूप ज्ञान नाही द्यायचं, पण काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. नवीन यूट्यूबर मंडळी हल्ली खूप आहेत आणि अतिशय चांगली गोष्ट आहे. प्रत्येक यूट्यूबर हा कोण्या एकेकाळी छोटा यूट्यूबर होता, त्याचे सबस्क्रायबर कमी होते, त्याचा watchtime कमी होता. चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी बराच संघर्ष सगळ्यांना करावा लागतो, त्याप्रमाणे सर्वांनीच तसा संघर्ष केलेला आहे. मित्रांनो, हा चॅनल ग्रोथचा जो टायमिंग आहे, सुरुवात जी आहे थोडीशी आनंदाची असते, मजेची असते, पण चॅनल वाढण्यासाठी आपल्याला काही गोष्टी अवश्य केल्या पाहिजे. बघा, आपण इलेक्ट्रॉनिक्स इक्विपमेंट आधुनिक काळात आपण सांभाळतो, वापरतो, त्यामुळे या गोष्टींचा आपण जेवढा बजेटमध्ये असतील तेवढ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. उदाहरणार्थ एक ट्रायपॉड, छोटासा साधा सिंपल पण चांगल्या स्टॅबिलिटीवाला ट्रायपॉड घ्या. एक ॲमेझॉनमधून किंवा फ्लिपकार्टमधून किंवा वेगवेगळ्या साईट्सवर खूप सारे माईक आहेत, वायरलेस माईक आहेत, ते नक्की वापरा, कारण त्याच्याने तुमची ऑडिओ क्वालिटी खूप सुधारते. बघा, इथे आमचं काम चाललेलं आहे. वर्सोवा दहिसर भाईंदर किनारी मार्ग, इथे L&Tचा प्रोजेक्ट आहे. समुद्राच्या साईड साईडने खाडीच्या बाजूने हा पूर्ण मोठा उड्डाणपूल बनत आहे.
तर ह्या इक्विपमेंट्स जे आहे, जे बजेटमध्ये आहेत, आपण त्या बजेटमधल्या इक्विपमेंट्सचा नक्की वापर करा. हा, पण त्यासाठी खूप तुफान खर्च करू नका. जेवढे शक्य असेल तेवढं लिमिट्समध्ये खर्च करा. जेव्हा आपण मोठे यूट्यूबर होऊ त्यावेळेला ह्या गोष्टी आपण आपोआपच आपल्याला त्यातनं आयडिया येणार आणि आपण नवीन नवीन इक्विपमेंट घेत राहणार. बऱ्याच वेळेला काय होतं, उत्साहामध्ये बरेच नवीन मंडळी चॅनल्स निर्माण करतात, खूप सारे इक्विपमेंट्स घेऊन बसतात आणि मग बऱ्याच वेळेला तसे त्याची गरज राहत नाही किंवा त्याचा वापर होत नाही किंवा प्रॅक्टिकली त्या गोष्टी आपल्याला सुटेबल नसतात. दुसऱ्या कोणाला तरी सुटेबल असतील, पण प्रत्येकाला त्या सुटेबल असतील, अफोर्डेबल असतील हे नाही. तर अफोर्डेबल इक्विपमेंट आपण अवश्य घ्या, पण जे प्रॅक्टिकली आपल्याला सुटेबल आहेत ते नक्कीच घ्या. अनावश्यक खरेदी करू नका. कोणीतरी सांगितलं, कोणीतरी व्ह्यूज दिला, कोणीतरी बनवलं म्हणून आपण नाही बनवायचं. आपलं काहीतरी स्पेसिफिकेशन याच्यात पाहिजे. हे स्ट्रीट डॉग वगैरे असतात त्यांच्यासाठी आम्ही एक प्रोजेक्ट केलेला आहे. ब्रेड बिस्किटपेक्षा घरी राहिलेली जी चपाती आहे, आपली उरलेली जी चपाती आहे त्यांना द्यायची, जेणेकरून त्याचा वापरही होईल आणि त्यांना ते खाताही येईल. आणि मित्रांनो, सकारात्मक रिस्पॉन्स द्यायला आपण शिकलं पाहिजे. उदाहरणार्थ आपण YouTube video बनवतो, काही प्रॉडक्ट्सची माहिती देतो, काही बनवत असतो. रेसिपीवाले महिला ज्या आहेत, माता भगिनी, त्यांचं तर मला खूप कौतुक वाटतं. ट्रॅव्हलर्स, ब्लॉगर्स हे सुद्धा खूप छान मेहनत घेतात. पण व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये आपण आपले सबस्क्रायबर्सशी सुसंवाद साधायचा आहे, त्यांना मध्येच प्रश्न विचारायचा आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, कसा वाटला, यात काही सुधारणा करायच्या आहेत का, याची अवश्य बोलणे करा. थोडे काही सेकंद तरी त्यांच्याशी बोला, जेणेकरून सबस्क्रायबरची अटॅचमेंट आपल्याशी होईल. त्यांना तो ब्लॉग आपलासा वाटला पाहिजे, माझा स्वतःचा ब्लॉग आहे असं त्यांना वाटलं पाहिजे. म्हणजे प्रेक्षकाला, सबस्क्रायबरला सुद्धा एक उत्साह मिळेल, आनंदाने ते लोक आपल्या चॅनल्स पुढे बघत राहतील.
Respect subscribers. सबस्क्रायबरचा आम्हाला आदर हा केलाच पाहिजे, कारण तेच आपले मायबाप आहेत, तेच आपले आश्रयदाते आहेत. हो, तर सबस्क्रायबरचा आपण नेहमी मान, रिस्पेक्ट ठेवलाच पाहिजे. आणि मागच्याही एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सबस्क्रायबरचे जे रिप्लायस असतात, उत्तर असतात, कॉमेंट्स असतात, त्या अवश्य वाचा आणि त्यांना त्या रिप्लायला पुन्हा एक छानसं रिप्लाय द्या. बरेचसे लोक, मी मागेही बोललो होतो की फक्त लाईकचं बटन दाबतात किंवा हार्टचा सिम्बॉल देतात किंवा शॉर्टमध्ये बोलतात TQ, TX. तर मग ह्या गोष्टींनी काय होतं, तो जो सबस्क्रायबर आहे, जो व्ह्युअर आहे, त्याचं मन थोडंसं नाराज होतं. अरे बाबा, मी याचा व्हिडिओ पूर्ण बघितलेला आहे आणि ह्या साधा रिप्लायसुद्धा देत नाही किंवा माझ्या रिप्लायला व्हॅल्यू देत नाही. तर असं करू नका. सबस्क्रायबर्स फार महत्त्वाचे आहेत. जसा क्रिएटर्स महत्त्वाचा आहे तसे सबस्क्रायबर महत्त्वाचे आहे. क्रिएटर तर आपण एकच आहोत, पण सबस्क्रायबर भरपूर आहेत आणि त्यांचा आदर करणं आपलं काम आहे मित्रांनो. आणि आपले आवडणारे जे यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओ आवर्जून बघा, थोडे तपशिलात जा, कारण त्यांची बोलण्याची स्टाईल, त्यांचा कॅमेरा धरण्याची स्टाईल, त्यांची सुसंवादाची स्टाईल आपण ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. ह्या गोष्टी आपल्यालासुद्धा फायदेशीर आहेत, कारण या गोष्टीतनंच आपण शिकू. यूट्यूबचे जे सब्जेक्ट आपण निवडतो, शक्यतो माझ्या मते कॉन्ट्रोवर्सीवाले व्हिडिओ आपण नाही बनवायचे किंवा कोणाला राग द्वेष निर्माण होईल असे व्हिडिओ आपण बनवू नये. हे माझं व्यक्तिगत मत आहे, बाकी ज्याची त्याची इच्छा आहे क्रिएटर्सची. कारण त्याच्याने काय होतं, सुरू एखाद्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतात पण पुढे व्ह्यूज मिळत नाहीत. मित्रांनो, यूट्यूबच्या प्रवासात तुम्हाला अनेक रिप्लायस मिळतील, अनेक कॉमेंट्स मिळतील. सकारात्मक कॉमेंट्सकडे नक्की सकारात्मक दृष्टीने बघा, पण ज्या हेट कॉमेंट्स आहेत त्यांची तुम्ही जास्त काळजी करू नका. त्यांनासुद्धा समर्पक, योग्य आणि गोड उत्तर द्या. हेट कॉमेंट्सला परत द्वेषाने उत्तर देऊ नका. आणि जर जास्त हेट कॉमेंट्स असतील तर ते त्याच्यासाठी एक ट्रिक आहे, ती सदर कॉमेंट्स तुम्ही डिलीट करू शकतात किंवा जर कोणी जास्त खराब कॉमेंट्स केलेले असेल तर त्या चॅनलचे तुम्ही व्ह्यूज ब्लॉक करू शकतात.
त्याला तुम्ही डिलीट करू शकतात. ही ट्रिक वापरा, जेणेकरून मनस्ताप होणार नाही, त्रास होणार नाही, दुःख होणार नाही. बऱ्याचशा नवीन क्रिएटर्स मंडळींचा एक थोडासा एक गैरसमज होतो की आपण YouTube channel खोलला म्हणजे आपल्याला खूप सारे पैसे मिळतील किंवा खूप फंडिंग मिळेल, ॲडव्हर्टाईज मिळेल. मित्रांनो, काही प्रमाणात ते खरं आहे, पण बऱ्याचशा प्रमाणात ते थोडंसं काळजीपूर्वक आपण बघायला पाहिजे. जेव्हा आपला चॅनल मॉनिटाईज होऊन खूप सारे व्ह्यूज मिळतील, खूप सारा watchtime आपला मिळेल, त्याच वेळेला आपल्याला पेमेंट्स मिळतील. त्यामुळे तो एक भ्रमात राहू नका की मी YouTube channel खोलला, 2-4 व्हिडिओ टाकले म्हणजे बस झालं, मी मोठा झालो, असं नाही. माणूस हा कायम विद्यार्थी असतो, तो शिकतच असतो आणि शिकत शिकत आपल्याला पुढे जायचं आहे. YouTube प्रवासामध्ये आपल्या कळत न कळत अनेक चुका होतात. प्रत्येक यूट्यूबर्सच्या अशा चुका झालेल्या आहेत. कोणीही मोठा नाही, प्रत्येक विद्यार्थीच आहे. हां, ज्यांचे चॅनल मोठे झालेले आहेत त्यामुळे आपल्याला असं वाटतं की हे खूप ग्रेट लोक आहेत. मित्रांनो, तुम्ही आम्ही सर्वजण ग्रेटच आहोत, मोठेच आहोत. कुठल्याही एका व्यक्तीचं हे करू नका, काळजी करू नका. तुम्ही माझ्यासाठी माझा प्रत्येक क्रिएटर, माझा प्रत्येक सबस्क्रायबर लाख मोलाचा आहे. मित्रांनो, सकारात्मकता फार महत्त्वाची आहे. आपण नक्कीच यशस्वी होऊ याचे होप्स आपल्याला ठेवले पाहिजे आणि थोडा संयम बाळगायला हवा, कारण YouTube प्रवासात, ब्लॉग्स बनवण्याच्या प्रवासात खूप सारा संघर्ष करावा लागतो. संघर्ष म्हणजे तुम्हाला कंटिन्यू काम करायचं आहे. नक्कीच आपला एखादा व्हिडिओ व्हायरल होणार. बघा, असं प्रत्येकाला ईश्वर संधी देत असतो आणि आज ना उद्या कुठेतरी कधीतरी आमचा व्हिडिओ व्हायरल होणार. हा, आमचा व्हिडिओ कधी व्हायरल होणार, केव्हा व्हायरल होणार, कुठल्या सब्जेक्टवर होणार, ते ईश्वरावर सोडून द्या, कारण त्यांची इच्छा आहे. पण कष्ट करण्याची आपली तयारी आहे, मग काही प्रॉब्लेम नाही. आपल्या कष्टाला आज ना उद्या यश मिळणारच आहे. आणि मित्रांनो, watchtime वाढण्यासाठी, चॅनल लवकर मॉनिटाईज होण्यासाठी एक छोटीशी ट्रिक मी सांगतो. बघा, आम्ही ही ट्रिक एका आमच्या यूट्यूबर क्रिएटर्सकडनंच शिकलेलो आहोत. आपण आपले व्हिडिओ जे आहेत आपल्या दुसऱ्या ईमेल IDने बघायचे आहेत. हा एक प्रकार झाला. आणि सेकंड, हल्ली प्रत्येकाकडे स्मार्टफोन असतात. एका कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीकडे इंडिव्हिज्युअल स्मार्टफोन असतो. तर आपल्या कुटुंबामध्ये 2, 3, 4 प्रत्येकाचे असे जर आपण मोबाईल्स बघितले तर 4-5 मोबाईल्स असतात. तर ह्या सगळ्या मोबाईलचा आपण वापर असा करायचा आहे, आपले जे व्हिडिओ आहेत बनवलेले त्या चॅनलची एक प्लेलिस्ट बनवा. त्या प्लेलिस्टमुळे एक फायदा काय होईल, जेव्हा मोकळा वेळ असेल, आपल्या मोबाईलवाले ज्यावेळेला बिझी नसतील, फ्री असतील, त्यावेळेला घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे मोबाईल जसा वेळ मिळेल तसा ते प्लेलिस्ट ऑन करायची. मित्रांनो, मला एक आवर्जून सांगायचं आहे की प्रॅक्टिकल लाईफमध्ये, प्रत्यक्ष जीवनामध्ये शॉर्टकटला काहीही थारा नाही. शॉर्टकटने काही साधणार नाही. तात्पुरतं काही गोष्टी तुम्हाला मिळतील पण ते लाँग लाईफ मिळणार नाहीत. मित्रांनो, एक आपण नेहमी प्रयोगशील राहिलं पाहिजे. काही काही आपण थोडेसे छोटे मोठे प्रयोग करून बघितले पाहिजे. चॅनलच्या ग्रोथसाठी थोडासा व्हिडिओची डायरेक्शन बदलून बघायची आहे, थोडेसे त्याच्यामध्ये कॉमेंट्स किंवा इमोजी ॲड्स करायचे आहेत. पण कोणाचेही रेडीमेड व्हिडिओ टाकू नका. कोणीतरी तयार झालेला व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि त्याची कॉपी कट कॉपी करू नका, कारण YouTube आता AIद्वारे सर्व व्हेरिफिकेशन करतं आणि तिथे ते आपण लगेच कॅच होतो. आपल्याला जरी माहीत नाही तरी ते आपोआप त्यांच्या लिस्टमध्ये येतं की आपण काहीतरी तेच व्हिडिओ किंवा दुसऱ्याचे बनवलेले व्हिडिओ टाकतो आहोत. तर तसं असं कृपया असं करू नका मित्रांनो. आणि व्हिडिओची सुरुवात अतिशय आपण दमदार करायची आहे. का first impression is last impression. तर सुरुवातीला चांगला एक शुद्ध सुविचार टाका, काहीतरी चांगले वाक्य बोला किंवा स्टार्टिंगच आपल्या यूट्यूबची अशी करा की ती इतरांना आपल्या स्मरणात राहील.
आपल्या चॅनलची एक स्पेशल स्टाईल आपण बनवायची आहे सुरुवातीची. उदाहरणार्थ मी बोलतो, बघा, माझी एक स्टाईल आहे. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूँ आप सभी का दोस्त हॅपी रायडर गजानन पाटील. असं मी हिंदीत बोलतो, त्याप्रमाणे आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. असे आपण स्टार्ट करायचं, जेणेकरून आपल्या एक स्टाईलची आपल्या सबस्क्रायबर मित्रांना सवय होऊन जाते आणि त्यांना ते आवडतं. मित्रांनो, नवीन क्रिएशनचा आनंद खूप छान असतो. बघा, प्रत्येकाने तो कधी ना कधी अनुभवलेला आहे. आपण नवीन नवीन क्रिएशन करूया, नवीन नवीन व्हिडिओ बनवूया, नवीन नवीन ब्लॉग्स बनवूया आणि स्वतःही आनंदित होऊया, इतरांनाही आनंदित करूया. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हो मित्रांनो, आपणच आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. आपण इतरांचे सल्ले घ्या, इतरांचं मार्गदर्शन घ्या, अवश्य त्यांचे चांगले गुण ऑब्झर्व करा. पण जे काही निर्माण करायचं आहे ते आपल्याला स्वतःला निर्माण करायचं आहे. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.